हे त्यांना जेव्हा ते रिलायन्सला होते ना जामनगरला, तर तेव्हा ते नेऊन जिन्यामध्ये बॅग आणि डॉक्युमेंट आणि मोबाईल पण त्याच्यामध्ये होता, फक्त पैसे काढून घेतलं. नशीब म्हणजे त्या बापानं त्या मुलीचं तोंडसुद्धा बघितलं नाही. तोच म्हणजे क्वालिटी चांगली सगळ्या वस्तूंची. हाय हॅलो नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक तुमचे स्वागत करते. तर आज आहे रविवार आणि आज आमच्या यांना सेकंड आहे. तर मग मला काय करायचं होतं, यांना जेव्हा नाईट वगैरे असेल ना तर साफसफाई करायची म्हटलं की मग ते शक्य होत नाही. आणि सेकंड असेल तर सकाळचं सगळं घाई असते, कारण की 12 ते 12:30पर्यंत ते जेवायला बसतात, त्यामुळं मग साफसफाई तर काय होतच नाही. आणि मग जेव्हा फर्स्ट शिफ्ट असती तेव्हा वेळ असतो, पण तेव्हा मग कंटाळा करायचा आपण. तर मला काय करायचं होतं, जास्त काय करायचं नव्हतं, फक्त हे जे बॉक्स वगैरे आहेत ना वरचे, तर हे बॉक्स म्हणजे आम्हाला त्यांना कंपनीमध्ये वगैरे असे मिळालेत गिफ्ट दिवाळीला. त्याच्यानंतर हे सगळं बरण्या वगैरे पडले. महत्त्वाचं काय झालं आहे, धूळ भरपूर म्हणजे भरपूर धूळ साचलेली आहे त्याच्यामध्ये, कारण एवढी हायवे जवळच असल्यामुळं भरपूर धूळ येते. आणि आपण जरी आत्ता जरी पुसलं ना, कोणतीही वस्तू, फ्रीज असू द्या किंवा टीव्हीवरनं फडका मारू देत किंवा टेबलवरनं फडका मारू दे, लगेच म्हणजे ना तासा दोन तासात एवढी धूळ त्याच्यावर साचलेली असते ती. आणि बाजूला पण रस्ताच आहे, सारखी गाड्यांची रहदारी चालू असते. मग त्यामुळं म्हटलं की यांना सेकंड आहे तर मग ते सगळं साफसफाई करून घ्यावी. पहिल्यांदा मला हे बोलायचं होतं की सातारा जिल्ह्यामधला ना दरेगावचा आज एक जवान शहीदच मध्ये म्हणजे ते एक्सपायर झाले, तर त्यांना सगळ्यात भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून. आणि त्यांचं म्हणजे बायकोला ॲडमिट केलं डिलिव्हरीसाठी आणि C-सेक्शन असणार आहे, कारण ती जेव्हा म्हणजे त्याला शेवटचं भेटायला आली ना तर ती म्हणजे उठूनसुद्धा बसू शकत नव्हती. आणि म्हणजे ती डिलिव्हरीसाठी त्या सुट्टीवरती आले होते आणि त्यांना म्हणजे त्यांच्या बायकोला ॲडमिट केलं. नंतर ते काहीतरी काम असेल त्यासाठी ते थोडं बाहेर गेले होते. आणि आमच्या गावाच्या अर्ध्या तासाच्या अंतरावरच ते गाव आहे, म्हणजे आमच्या गावाकडं जाताना ते गाव लागतं आम्हाला. तर म्हणजे ती सकाळ सकाळी उठल्यावर ते स्टेटस बघितला ना मी, ठेवला होता लोकांनी, त्याच्यानंतर न्यूजसुद्धा बघितली, तर एवढं वाईट वाटलं की म्हणजे त्या बापानं त्या मुलीचं तोंडसुद्धा बघितलं नाही. मन असं हळहळलं, कारण की मी जेव्हा 2016मध्ये म्हणजे यांच्यासोबत मी होते ना, तर म्हणजे काश्मीर भरपूर सारे हल्ले व्हायचे बघा. आणि तेव्हा आपल्यातले एवढे सारे जवान शहीद झाले होते ना, एवढे सारे न्यूज, कारण न्यूज मी बसायचे ना बघत, तर म्हणजे मला रडायला यायचं, मी अक्षरशः रडायचे, एवढं मला वाईट वाटायचं ते बघूनच. कारण कुणाचं छोटं बाळ असायचं तर कुणाचं म्हणजे म्हणजे बायको प्रेग्नंट असायची, तर कुणाचं फक्त आई वडीलच पाठीमागं असायचे. तर असं हे असं सगळं बघून आहे ना, असं म्हणजे मनाला असं वाईट वाटायचं. माझा छोटा भाऊ आहे ना, तर त्याला आर्मीमध्ये जायचं होतं आणि माझे वडील आर्मीमध्ये होते, तर त्यामुळं त्याला पण असं म्हणजे त्याच्या मनात पण तेच असं भरलेलं होतं की, आणि माझ्या वडिलांना पण वाटायचं की दोघा मुलांपैकी एक जण कोणतरी आर्मीमध्ये म्हणजे नाही का लागावा असं. तर मग मोठ्याचं तर म्हणजे एज संपून गेलं आणि त्याच्यानंतर मग त्याला एवढं नव्हतं म्हणजे आर्मीमध्ये जावं, तो पोलीस भरतीचा ट्राय करत होता. त्याच्यानंतर बारका आहे माझा भाऊ, तर त्यानं भरपूर प्रयत्न केला, पण त्याला हातसुद्धा त्याचा फ्रॅक्चर असल्यामुळे मेडिकलमध्ये पण निघायचा, म्हणजे जास्त करून मेडिकलमध्येच त्याचं फिजिकल आउट ऑफ व्हायचं, पण मेडिकलमध्येच निघायचा. शेवटपर्यंत जे वय संपेपर्यंत त्यानं भरपूर प्रयत्न केला, अक्षरशः म्हणजे त्याचं नाहीच झालं. पण न झाल्याच्या नंतर मग असं म्हणजे असं असं न्यूज वगैरे बघितलं नाही की असं वाटायचं की जाऊ देत, म्हणजे नाही का की असं बघितलं की असं वाईट वाटायचं की कसं यार, त्यापेक्षा मग आहेत तसाच बरा आहे, म्हणजे की दोन घास सुखाचं खाऊन आपलं म्हणजे आहे सुखी आहे आपलं असं असं वाटायचं. तर पण प्रत्येकाची इच्छा असती, त्याला आवड होती आर्मीची भरपूर, म्हणजे भरपूर त्याला आर्मीमध्ये जायची एवढी इच्छा होती ना की विचार रडत होता अक्षरशः, म्हणजे त्याचं फिजिकल म्हणजे वगैरे मेडिकलमध्ये वगैरे हे झालं ना की त्याला अक्षरशः एवढं वाईट वाटायचं की एकदा तर त्याचं आहे ना सोलापूरमध्ये गेला होता, सोलापूरमध्येच तर ना स्टेशनवर झोपला होता आणि सगळीच मुलं म्हणजे स्टेशनवरच झोपावं लागतं, पर्याय नसतो. जर त्या ठिकाणचा कोण ओळखीचा मुलगा वगैरे असेल तर मग टेरेसवर वगैरे म्हणजे जागा देतात, तशी दिली होती त्याला एकदा म्हणजे. तर स्टेशनवरती झोपला होता आणि काय झालं रात्रीच्या म्हणजे कसं मुलांना तर एवढं प्रवास वगैरे करून नीट खाणं नाही पिणं नाही काही नाही, आणि एवढी त्याची गाढ झोप लागली होती की त्यानं उशाला बॅग घेतली होती, त्या बॅगमधलं नाही बॅगच सगळी घेऊन गेला तो, कोण होता काय माहिती. आणि वरती जे ब्रिज असतो ना त्याच्यावरती नेऊन जिन्यामध्ये बॅग आणि डॉक्युमेंट आणि मोबाईल पण त्याच्यामध्येच होता, फक्त पैसे काढून घेतलं, नशीब म्हणजे फक्त पैसेच काढून घेतलं होतं. आणि मग तिथंच एक दुसरा त्याचा मित्र होता, मग त्यानं त्याला पैसे दिले की ट्रॅव्हलिंगसाठी त्यानं पैसे दिले त्याला. तर त्यानं सांगितलं, तर सांगताना असं म्हणजे रडत होता, असं इतकं वाईट वाटलं ना की म्हणजे भरपूर त्याला आवड होती. तर ते सांगायचं राहिलं आपलं की ना म्हणजे ते न्यूज बघितली मी, तो शहीद म्हणजे ते, तर मी सकाळी ती न्यूज बघितली, स्टेटसला बघितलं लोकांच्या की म्हणजे ती मुलगी ती उठून आपल्या नवऱ्याला म्हणजे बघूसुद्धा शकत नव्हती, कारण C-सेक्शन झालेलं असणार आहे आणि मग त्यामुळं ती उठूनसुद्धा त्यांना बघू शकत नव्हती, म्हणजे एवढं वाईट घडलं खरं तर. आणि ती मुलगी बघितलं तर मला वाटतं 8-10 तासाच्या नंतर जन्मली, म्हणजे ते जेव्हा एक्सपायर झाले ना, ॲक्सिडेंट झाला त्यांचा, त्याच्या 8-10 तासाच्या नंतर ती जन्मली मुलगी. तर हे तर ठीक आहे, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांच्या आत्म्याला शांती लाभो. तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं ना हे सगळं जे पसारा पडला आमचा, जसं हाताला लागेल ना तसं म्हणजे मी टाकत नेलं वरती. तर हे सगळं आहे ना याच्यामध्ये ते सगळं गिफ्ट मिळालेलंच आहे दिवाळीचं. त्याच्यानंतर इथं आहे ते फ्लिपकार्टवरून त्यांनी म्हणजे भाऊबीजेला मला आलेलं आहे हे, याच्यामधलं काहीतरी वरचा बॉक्स भाऊबीजेसाठी आलेला, भाऊबीजेला आलेला आहे मला. त्याच्यानंतर हे जे आहे ना तर हे ॲक्वा आहे, तर ते आम्ही काही इथं जोडलेलं नाही, कारण इथं पाणी हार्ड वॉटर असल्यामुळे ते नाही जोडू शकत, कारण लगेच ते खराब होऊन जाणार. इथं आहे ते फ्लिपकार्टचं आहे, माझं शेगडी आहे इथं लग्नातली, थोडीशी खराब झाली म्हणून ती ठेवून दिली, नंतर दुसरी घेतली. त्याच्यानंतर वरती टीव्हीचा बॉक्स पडलेला आहे. त्याच्यानंतर इथं पोतं पडलेलं आहे, ते पोत्यामध्ये मला वाटतं भांडी आहेत आणि अजून एक दुसरं पोतं आहे ते किचनच्या खाली पडलेलं आहे. त्याच्यानंतर ट्रायपॉड असंच टाकून दिलं आहे, ट्रायपॉडचं बॉक्स. त्याच्यानंतर हे बाळाचं पाळणा झोका आहे, झोका माझ्या सासऱ्यांनी दिला होता, दिव्यांशला दिला होता, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाला पहिल्या बड्डेच्या वेळेस. त्याच्यानंतर इथं भरण्या सगळ्या पडलेत, इथं आहे हे बॉक्स पडले, त्याच्यामध्ये काय ठेवले बरं, सगळं सामान म्हणजे जे लागणारं सामान ठेवलं आहे. आणि हे मी ठेवणार नव्हते खरं असं, कारण मी काय करते टाकीमध्ये सगळं ठेवून देते, किराणा वगैरे. त्याच्यानंतर इथं आहे ना पोतयामध्ये काहीतरी असेल, विसरले मी आता काय ठेवले ते. त्याच्यानंतर हे आहे ते आमचं गिफ्टच आहे, यांना गिफ्ट मिळालेलं आहे ह्या वर्षीच्या दिवाळीला मिळालेलं गिफ्ट, ते तुमच्यासोबत मी शेअर केलं ते. बॅग आहे ते होती त्याच्यामध्ये. आणि हे सगळं असंच हे त्यांचं आहे, रूम मालकांचं पडलेलं आहे तिथं. तर एवढं सगळं पसार आहे, तर ते मला आता काढायचं आहे. आणि आता तास तरी माझा जाणार याच्यामध्ये सगळं झाडून बिडून घ्यायला, ते सगळं काढून परत व्यवस्थित ठेवायला. आणि भांडी ती मला धुवायचीच आहे ती भांडी, तर ती कधीतरी आता नंतर जेव्हा जास्त वेळ असेल तेव्हा कामालासुद्धा सुरुवात करूया. तर हे असं न्यूज वगैरे बघितलं असं की मग असं मला वाटतं मनाला माझ्या की म्हणजे जास्त करून मला जी स्थळं आली होती ना तर ती अशी म्हणजे आर्मीचीच आली होती. आणि कारण कसं होतं म्हणजे माझे मामा आहेत ना छोटे, तर ते आर्मीमध्येच होते आणि मग ते त्यांच्याकडनं जास्त करून स्थळं यायची, ती आर्मीचीच यायची. आणि मग आणि जास्त करून मला आवड असं होतीच म्हणजे की आर्मीवालाच नवरा असावा असं मला वाटायचं. आणि स्थळं पण तशीच आर्मीचीच यायची. आणि मग म्हणजे ते नाही झालं शेवटी, कसं नशिबात असं तिथं होतं आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं.
कितीही आवरलं, कितीही साफसफाई जरी केली ना तरी ते कमीच राहते. कारण इथं आता बघा वरती ते बॉक्स वगैरे पडले होते, बरेच होते बॉक्स. तर मी ना ते ट्रान्सपोर्टिंगचे बॉक्स होते, तर मी त्यातले मला वाटते 4 बॉक्स काहीतरी रद्दीवाल्याला देऊन टाकले आणि बाकीचे बॉक्स 3-4 ठेवून दिले, 4 बॉक्स ठेवून दिले, कारण त्याच्यामध्ये म्हटलं की सामान वगैरे बसून जाईल.
वरचं तर मी काही काढलं नाही, कारण काय आहे ते माझ्या हात पण काही वरती पोचत नाही, कारण ते त्यांनीच ठेवून दिलं आहे. आणि हे जे आहे ॲक्वा, तर ते तर भरपूर जड आहे, त्यामुळे मला ते खाली घेता पण येणं झालं आहे. मग ते तसंच झाडून घेणार आता. आणि हे एवढं सगळं सामान काढलं.
एवढं सगळं काढलं आता. तर आता ह्याच्यामध्ये तरी अजून बाकीचं तिकडं तसंच पडलं आहे, ते नंतर काढते, पहिलं हेच वरती ठेवून देणार साफ करून. तर याच्यामध्ये आहे ना धूळ किती बसले बघा, ही धूळच आहे तर किती साफ करून करून करणार तरी, असं पण आहे ना. तर हे सगळं तरी बाहेर बॅगा वगैरे आहेत. तर याच्यामध्ये त्यांना भेटलेलंच आहे, मला वाटतंय रिलायन्सला होते ना तर तेव्हाच मिळालेलं आहे यांना. काय याच्यामध्ये इंडक्शन आहे, छान आहे. हे त्यांना जेव्हा ते रिलायन्सला होते ना जामनगरला, तर तेव्हा ते हे भेटलेलं आहे इंडक्शन. वापर तर कधी कुठल्या गोष्टीचं झालेलंच नाही. कसं आहे बघूया आपण. पॅक बंद आहे, काढू का नको, परत ठेवता नाही आलं तर सुद्धा आम्हाला हा मिक्सर आहे म्हणजे तो, हां, तर हा मिक्सरसुद्धा कंपनीतूनच मिळालेला आहे. आणि त्याचा हा बॉक्स आहे, त्याचं मी काही ओपन नाही करत. आणि हे जे आहे ना तर हे कुठं मिळालेलं आहे बरं, हे आम्ही चिपळूणला होतो ना, चिपळूणला घारडामध्ये, तर तेव्हा हे मिळालेलं आहे, सेट मिळाला आहे. तीन ह्याचं आहे, प्रेस्टीजचं आहे, सगळ्या वस्तू चांगल्या आहेत, सेट आहे. त्यातलं मी एक काढले बरं का, हां, यातलं मी एक काढले वापरायला. आणि शक्यतो मी भांडी काय जास्त बाहेर काढत नाही, कारण काय होतं वापरायला बघितलं तर तीन माणसांसाठी किती लागतं ना, तर त्यामुळे मी काय जास्त नाही भांडी बाहेर काढतच. आणि छान आहे हे पण, मस्त आहे. महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी चांगली आहे सगळ्या वस्तूंची, जेवढ्या भेटले तेवढ्या, तर छान आहे हे पण. काढू का हे वापरायला, काढू का? हां छान आहे, काढू का?
दुसरं ठेव.
काय ठेवून तरी करायचं आहे ना, काढतेच.
काढ ना.
असं पण एक कढई छोटी आपल्याकडे नाहीच आहे कढई ना, काढू का नको काय कळू ना,
काढ. काय काढू का नको, काढू का नको.
चालेल. आणि हा डोशाचा पॅन आहे, तर माझ्याकडे पॅन आहे त्यामुळे मी नाही काय काढणार. हा डबल डबल सगळं होतं. एकतर भांडी बसत नाही, मांडणीवर भांडी ठेवायची म्हटलं ना तर जागा पुरत नाही आणि मग ते नको. आता हे आहे ना, हे आमचं नाही, पण आता मी दिव्यांशला हे दाखवते. दिव्यांशला दाखवलं की दिव्यांश लय खुश होईल. तर हे कधीपासून पडलेलं असेल त्यांचं, हे कसली मरणाची धूळ असते.
काय आहे?
हे याच्यामध्ये आहेत ना पतंग आहेत, पतंग भरपूर सारे पतंग आहेत. आता हे तर ते काय घेऊन जाणार नाही रुमाला, त्यामुळे आता हे दिव्यांशच वापरेल आणि काही राहतील ते पुढच्या वर्षी वापरेल. कारण आता पण यांनी घेऊन आलेत, गेल्या वर्षीच्या पण आमच्या पतंगा काहीतरी 2-3 आहेत, बोरन्हाण केलं तेव्हा वापरले आणि यांच्या मित्रांच्याकडून पण घेऊन आले होते हे. आणि आमच्या 2-3 होते ते आपण परत अशाच ठेवलेत. त्याच्यानंतर आता हे आपण भरपूर साऱ्या दिसत आहेत बरं.
बघू दे ना.
आतमध्ये धूळ भरपूर आहे त्याच्यामध्ये.
खोलून तर दाखव.
दाखवते तुला मी, किती एक सांगते फक्त. 1 2 3 27.
किती येतात? म्हणजे
27 पतंग आहे, 27, 27.
27.
27.
आपली तरी लॉटरीच लागली.
लॉटरी लागली म्हणतोय. हे काय ते म्हणजे त्यांच्या मालकांच्या घरी तर काही घेऊन जाणार नाही ते, काय पतंगा घेऊन जाणार थोडीच. तर आता हे म्हणजे मी बघितलं नव्हतं, ते एक कोपऱ्यात पडलं होतं, आमचं सामान जेवढं ठेवलं. त्याच्यानंतर इथे आल्यापासून मी एकदा फक्त वरचं सगळं झाडलं होतं, तेव्हा फक्त ते काढलं होतं हे. आणि त्यांच्या लग्नातलं म्हणजे त्यांच्या एका छोट्या मुलाच्या लग्नातलं आणि हे एक साईडला पडलेलं होतं. तर आता मी सहज बघितलं, म्हटलं नक्की काय बघावं, तर याच्यामध्ये पतंग आहेत आणि 27 पतंग आहेत. 27.
27.
27.
म्हणजे 26.
27 म्हणजे किती?
आता सांगितलेलंस.
हां,
26.
27.
हां, सेम.
आणि हा डिनर सेट दिला होता मला भाऊबीजेला दादांना, मोठ्या भावानं माझ्या. तर याच्यामध्ये भरपूर साऱ्या प्लेटा, भरपूर साऱ्या डिश, भरपूर सारे छोटे छोटे बाउल, भरपूर सारे चमचे आणि काय भरपूर सारे असे थोडे मोठे मोठे बाउल आहेत त्याच्यामध्ये.
बाऊल म्हणजे भावली, आपण म्हणतो भावली.
हे बाउल म्हणजे हे
काही हे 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 होय.
असं वाडगं टाईप असतं ते.
हा, ते नाही का आपण साता.
ट्रे आहे, तर चहाचा ट्रे आहे, भरपूर सारे. पण ते पण मी तसंच ठेवले, ते पण काही मी वापरायला नाही काढले, वापरायला नाही काढले. जेव्हा लागेल तेव्हा काढायचं आणि परत वरती ठेवून द्यायचं, काहीच मी काढत नाही. तर जरा सगळं झाडून पुसून घेते, नाही तर तो बारका लगेच येतो.
सगळं भांडी वगैरे सगळं मला आवरायचंच होतं. म्हणजे आता मला वाटतं 1-1.5 महिना झाला असेल सगळं. दिवाळीच्या नंतर मी गावावरून आले ना तेव्हा सगळं आवरलं होतं. पण आता काय झालं, आता आमचं ते टॉयलेट बाथरूम आहे ना, तर ते लिकेज होऊन पलीकडचे आहे त्यांच्या घरामध्ये ते पाणी सगळं लीक होऊन सगळं गेलं म्हणजे जायला लागले. आणि मग ते रोज आंटी म्हणून सारखी सांगत असते की असं असं पाणी तुमचं येतंय असं. मग ते ओनर आहेत त्यांना सांगितलं, त्यांनी कॉल करून. तर ते प्लंबर आता बोलतोय की सगळं तोडावं लागणार आहे. मग आता एवढं सगळं घरात एवढा घाण होणार आहे की विचारायला नको. 2 दिवसाचा आमचा प्रश्न आहे की आम्ही 2 दिवसात कुठं जाणार नाही, कसं करणार, काहीच कळत नाही आता.
कुठल्या कंपनीमध्ये मला वाटते मिळाले, पण कधी आणि कशासाठी मिळाले एवढं काही माझ्या लक्षात नाही आता. आणि माझ्या लक्षात पण नव्हतं की ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या वाट्या आणि एक मोठा बाउल आहे म्हणून. तिथं म्हणजे ना ठेवायला अशी जागाच म्हणजे त्यांनी केलेली आहे की असं छोटं छोटं असं काळ्या दगडीचं नाही का कडापं, तर कडापं पण नाही तर काहीच नाही. त्यामुळे मग ते ठेवायचं म्हटलं की लय अवघड होतं. मग ते मी जसं आणलं आहे तसं मग मी वरती टाकून देते. आणि काही ठिकाणी म्हणजे काही ठिकाणी आम्हाला रुमा भेटले होते ना, तर कडापं वगैरे होती आणि डबे वगैरे ठेवायला पण चांगलं होतं. तसं इथं काय होतं आहे, सगळं काय असेल ते मांडणीवरच ठेवायचं आपलं. आणि जे डबे वगैरे पिठाचे वगैरे आहेत ते असे खाली ठेवून देते मी आणि वरती म्हणजे लागणार. आणि बाहेर आहे ते असं म्हणजे कडाप वगैरे बाहेर पण नाही, म्हणजे वरती जसं हा स्लॅब असा टाकलेला आहे ना असा, तर हे असं काहीच नाही.
मग त्यामुळं लय अवघड होतं. असं जरी कपडे वगैरे जरी डेली यूजची म्हटलं ना तरी कशी कडप वगैरे असली की आपण ठेवून देतो. आणि आपण भाड्याच्या घरामध्ये राहायचं म्हटलं की आपण एवढं काय जास्त कुठलीच गोष्ट खरेदी वगैरे करत नाही, कारण ते ट्रॅव्हलिंगमध्ये लय अवघड होतं. कारण एवढं सगळं सामान, ते आत्ताच आमचं सामान आधी काहीच नव्हतं, पण आत्ता म्हणजे इथं आल्यावर या रूममध्ये आल्यावरच आम्ही फ्रीज वगैरे, कपाट, टेबल असं छोट्या छोट्या वस्तू म्हणजे घेतल्या, कूलर वगैरे घेतला. कूलर तर गरजेचंच आहे, कारण इथं भरपूर गरम होतं आणि त्यामुळे कूलर तर लागणार. कूलरचं उन्हाळा पावसाळ्यामध्ये सुद्धा इथं गरमी भरपूर असते. आणि मग एप्रिल, मे आणि जून 3 महिने एवढा लाईट बिल आम्हाला आला होता ना की विचारायला नको. त्याच्यानंतर मग आत्ता पाऊस थंडी चालू होईपर्यंत लाईट बिल तसाच होता. आत्ता थोडंसं मागच्या महिन्यात कमी आला आणि आता इथून पुढं इथं कसं आहे, 2 महिन्याचा लाईट बिल एकदम येतो. असं म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एका महिन्याचा लाईट बिल एकदाच म्हणजे एकाच महिन्यात येतो, तसं इथं 2 महिन्याचा एकदम लाईट बिल येणार. 2 महिन्याचं गॅस बिल आहे ते एकदमच येणार असं. म्हणजे लाईट बिल ठीक आहे तसं. मग मला वाटते 6 का 7 न काहीतरी आहे, 6 का 7 रुपयेनं युनिट पर युनिट. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये 10 का 11 रुपयानं असं काहीतरी असेल आहे, म्हणजे असं असं मी ऐकून आहे. तर मला पण एवढं माहिती नाही आपल्या महाराष्ट्रातलं, पण इथलं 6 ते 7 रुपयाचं या दरम्यानच आहे काहीतरी, 6.5 ते 7 असं. त्यामुळे लाईट बिल ठीकठाक बऱ्यापैकी असतं म्हणजे, पण जास्त वापर झाला की सगळ्यांना येतोच लाईट बिल, तर एवढं हेच नाही. तर मी हे सगळं बॉक्स आहे ते खाली काढून घेतले.
ते बॉक्स वगैरे खाली काढून घेते, त्याच्यानंतर सगळा कचरा वगैरे काढून घेतला. आणि पलीकडच्या साईडनं पावसामध्ये आहे ना पाणी भरपूर पाझरलं होतं आणि ते बॉक्स आहेत ते मी या साईडला ठेवले होते पहिल्यांदा, तर त्याच्यानंतर मग परत थोडंसं बाजूला सरकवले, तरी पण ते पाण्यानं थोडंफार भिजले बॉक्स पाठीमागच्या साईडून आणि पाणी त्या साईडला पाझरतंच. आणि इथं ना एवढा सारा फ्रीजमध्ये भाजीपाला आणून तसाच ठेवला होता, तो काही साफ वगैरे करून नव्हता ठेवला, तर ते पण मला साफ करायचं होतं.
कपडे वगैरे सुकलेली सगळी घरामध्ये घेतली. त्याच्यानंतर मग पाण्याचा पण असा प्रॉब्लेम व्हायला लागला आहे ना मग, कारण की वरती कॉक बंद करावा लागला आणि मग सगळं पाण्याबरोबरच सगळं करावं लागतं, तरी पण नाही होत. मग ड्रम आहे त्यात थोडंफार पाणी भरून ठेवतो. आणि मग एवढं सारं माझं सगळं काम असं म्हणजे सगळं आवरून घेतलं ना वरचं, की फ्रीजमधलं वगैरे सगळं काढलं होतं, तर तेव्हा असं किचन भरलं होतं सगळं आवरून, मग सगळं स्वच्छ करून घेतलं, फ्रीज वगैरे सगळं तिथल्या ट्रॉल्या वगैरे धुवून घेतल्या आणि किचनसुद्धा स्वच्छ केलं. मग जरा फ्रेश वाटलं. नंतर लादी वगैरे पुसली, फरशी मी सकाळी पुसलीच नव्हती, मग संध्याकाळी सगळं आवरल्याच्या नंतर पुसली. संध्याकाळी जेवणामध्ये फक्त बनवलं होतं चपाती आणि भाजी, कारण हे नव्हते आणि दिवेश बोलला मला भात नको आहे. आणि भात मग कसं हे जर का नसले ना तर शक्यतो मी काही करतच नाही भात, कारण दिवेश काही खात नाही आणि मी एकटीसाठी कुठं करू मग. तर इथेच मी आजचा माझा व्लॉग थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.